बातमी रायगडातून रायगडच्या पेण आणि सुधागड तालुक्यात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत पेण सुधागडच्या गावांमध्ये जमिनीला हादरे रात्री वाजण्याच्या सुमारास ती घटना घडली तर पेण सुधागडच्या तहसीलदारांकडून गावांची पाहणी करण्यात आली आहे महसूल विभागाच्या पथकासह गावाला भेट देण्यात आलेली आहे तर भूकंपामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय महसूल प्रशासनानं वेधशाळेला माहिती दिली हवामान विभागाच्या भूकंप मापन केंद्र किंवा संकेतस्थळावर याची नोंद नाहीये साधारणतः रात्री अकराच्या दरम्यान महागाव परिसरातील सुधागड तालुक्यातील महागाव परिसरातील काही स्थानिक ग्रामस्थांचे फोन आले की असं असं हादरे बसत आहेत आणि थोडस आम्ही भयभीत घरांना थोडस व्हायब्रेशन जाणवलं त्यांना आणि आवाज मोठ्या प्रमाणावर त्यांना जाणवला भूगर्भतज्ञ यांच्याकडून पाहणी होऊन की ऍक्च्युली काय भूकंप आहे की भूगर्भातील अंतर्गत हालचाली आहेत याबाबतच कारवाई होणं आवश्यक आहे असं माझं मत आहे काल रात्री सुधागड आणि पेण तालुक्यातल्या काही गावांना सौम्य धक्के भूकंपाचे जाणवले आणि त्यानंतर गावामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे सध्या मी आहे महागाव मधील असणाऱ्या देऊळवाडीमध्ये हे ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत खरं नेमकं रात्री काय झालं आणि काय घटना होती आ, सव्वा दहाच्या दरम्यान दुक, पहिला भूकंपाचा धक्का जाणवला त्याच्यानंतर सगळेच बाहेर आले गावामध्ये म्हणजे सगळेच भीती भीतीचं वातावरण लोकांना म्हणजे आदरा जसा बसला त्याची मनात भीती निर्माण झाली नक्की झालंय काय त्याच्यानंतर आम्ही फोन केला होता भास्कर दादांना मग त्यांनी तहसीलदारांना फोन केला मग झालं होतं की ते येणार आहेत ते रात्री आले होते चौकशीसाठी नक्कीच आपण पाहिलं तर आणखी काही ग्रामस्थ रात्री आम्ही बाहेर दुसऱ्या गावी होतो वरवण्या येथे किलोरी येथे गावात गेलेलो त्या टाइम आम्ही आलो तर आमच्या गावात सुद्धा लोक बाहेर निघालेली आम्हाला वाटलं का तिकडेच काय झाले पण तु नाही गावाला पण काहीतरी हा धक्का जाणवलाय आणि ही घटना सर होती ना ती आमच्याकडे कधी झाली नव्हती कारण डोंगर भाग असल्यामुळे ही घटना होईल असे आम्हाला वाटत नव्हतं परंतु आम्ही पण ते आश्चर्य झालो की हे काय झाले नक्की ही घटना झाल्याच्या नंतर गावात काय परिस्थिती निर्माण झाली होती आणि सर्व लोक कुठं होते लो ही जेव्हा घटना घडली तेव्हा रात्र सव्वादा वाजलेले त्यामुळे लोक सगळे बाहेर आलेले आणि सगळ्यामुळे भीतीचं वातावरण होतं आणि सगळे रस्त्यावर जमलेले का परत काय मोठा धक्का बसला तर काय होईल या अशाने आम्ही रस्त्यावर जमले ही घटना झाल्याच्या नंतर गावात कोण आलं होतं का हा या घटना झाली नंतर मग दोन तासांनी आपले तहसीलदार साहेब आलेले आजेश नाडकर जय महाराष्ट्र न्यूज रायगड